मी शिवाजी देवजी कांबळे, राहणार पेडगाव, तालुका जिल्हा परभणी येथील रहिवासी असून मी आजपर्यंत जवळपास मला पंचावन्न वर्षे होत आहे. मी गेल्या पस्तीस वर्षापासून मातंग समाजाच्या चळवळीत काम करतो आहे. सबंध मातंग समाजाच्या चळवळीत काम करत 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 मी आज लहुजी विद्रोही सेनेच्या महाराष्ट्र महाराष्ट्र राज्यात मराठवाडा विभाग प्रमुख म्हणून काम करतो आहे आणि समाजाच्या राजकारणामध्ये पण मी माझा सक्रिय भाग असतो आहे. मागच्या वेळेस लोकसभेला मी पाचव्या सातव्या नंबरला राहिलो परभणी लोकसभेमधून आणि आज मौजे पेडगाव चौदा जिल्हा चौदा पेडगाव जिल्हा परिषद सर्कल हे सर्वसाधारण जागा आहे, तरी मी मागासवर्गीय म्हणून ओपनच्या जागेवर निवडणूक लढत आहे. आणि या सर्कलमध्ये जवळपास बराच आमचा ओबीसी ओबीसी समाज आहे, एस सी समाज आहे व अल्पसंख्याक समाज आहे. अ, या सर्व समाजांच्या आशीर्वादानं मी आज ओपनची जागा लढवत आहे आणि मला सर्व जाती धर्माचा सपोर्ट आहे, सहकार्य आहे आणि त्यांच्या जीवावरच हा फॉर्म भरलेला आहे. त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या तालुका अध्यक्ष, कार्यकारिणीच्या लोकांनी सुद्धा मला अधिकृत उमेदवार म्हणून अ, घोषित केलेलं आहे. आर्वी पंचायत अ, समितीच्या गटातून शेतकरी संघटनेच्या लोकांनी मला जाहीर लेखी पाठिंबा देण्याचं आश्वासन देऊन मला पूर्ण ह्या सहकार्य करण्याचं सुद्धा त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. या गोष्टी प तीन तारखेला मला त्यांच्या लेटर पॅडवर सुद्धा जाहीर अ, पाठिंबा येणार आहे. तरी मी आज पेडगावमधल्या बऱ्याच खेड्यापाड्यातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांचा संपर्क करून आज अ, फेरीवर आहे. ही दुर्दैवी घटना झाल्याच्यानं आज मी या प्रचाराला आज गेलेलो नाही, तरी संपर्क जागेवर इथं अ, चौका चौकात लोकांचा संपर्क चालू आहे आणि मी आज या पेडगावच्या जिल्हा परिषदच्या मतदारसंघामधून विजयी होणार आहे. या सर्व जनतेच्या आशीर्वादाने मी शंभर टक्के मला लोकांचा प्रतिसाद मिळणार आहे. विधानसभाला बी चांगल्या प्रकारे मला लोकांनी सहकार्य केलेलं आहे. लोकसभेला बी पण मला लोकांनी चांगल्या प्रकारे मतदानामधून मला शुभ आशीर्वाद दिलेले आहेत आणि जिल्हा परिषदला त्यांनी विजय व्हावा असा धडाडीचा कार्यकर्ता आहे. त्यांनी पस्तीस वर्ष समाजाच्या जिल्हा आणि समाजासाठी अहोरात्र प्रयत्न करतोय. ने ज्या ज्या वेळेस समाजावर संकट आ- आणीबाणी येते किंवा कुठल्याही प्रकारच्या आर्थिक बाजू असो, हा शिवाजी कांबळे त्यांना अ, नेहमी धावून जातो. म्हणून लोकांच्या लक्षात आले की आज हे मतदान पैशावर न करता, आज पैसा घेऊन उद्या संपणार आहे, पण शिवाजी कांबळे हा आयुष्यामध्ये आपल्याला कधी बी कामाचा उमेदवार आहे, कम धडाडीचा आहे. आ, यामुळे लोक मला आशीर्वाद अ, मताच्या रूपातून आशीर्वाद देऊन मला विजय करण्यात ये- करतील असा मी त्यांच्याकडून अपेक्षा करतो.
And press the bell icon. Never miss an update.